अरे मजा गेलो ना सेंटरला बस बरोबर बस आज राष्ट्रवादी काँग्रेस आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश कार्यालयामध्ये दादांच्या आस्ती या ठिकाणी आणल्या होत्या राज्यभरातले दादांवरती प्रेम करणारे सर्वसामान्य जनतेला दादांच्या अंत्यविधीकरता येऊ शकले नाही अशा प्रत्येक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील व्यक्तींना दादांच्या आस्तीचं दर्शन मिळावं याकरता आज पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात जे दादांवरती प्रेम करणारे आहेत त्या सर्वांना या आस्थीचं दर्शन मिळावं याकरता पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाकरता आज आस्थी कलश घेऊन मा पक्ष कार्यालयातून मी पुण्याला निघालेलो आहे ज्या ज्या व्यक्तींना दादांचं दर्शन घेता आलं नाही त्यांना या माध्यमातून दर्शन घेता यावं हा पक्षातल्या सर्व प्रमुख नेते मंडळींनी घेतलेला निर्णय होता म्हणून आज आम्ही या ठिकाणून आस्थी घेऊन निघालेलो आहे हे बघा मी मागच्या दोन दिवसापासून प्रत्येक पत्रकार बांधवांना किंवा प्रिंट मीडिया असेल तुमचा डिजिटल मीडिया असेल या सगळ्यांसमोर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असली पाहिजे आणि दादांच्या पश्चात इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ राहण्याकरता जे काही निर्णय घ्यावे लागत आहेत हे आम्ही सातत्यानं सांगत आलो दादांचं अकालीत जाणं आज पाचवा दिवस आहे आणि त्यानंतरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ राहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पक्ष जी घटना तयार करण्यात आली त्या अनुषंगानं आदरणीय दादा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते दादांकडे सर्व पक्षाचे अधिकार होते पक्ष पक्ष संघटना हा एक भाग आणि पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले आमदार विधिमंडळामध्ये कामकाज करत असताना विधिमंडळाचे गट नेते म्हणून देखील दादा होते परंतु दादांच्या अकाली जाण्यानंतरनं ही संपूर्ण जबाबदारी कुणावरती द्यायची तर उत्तराधिकारी म्हणून सुनीत्रा वहिनींना देण्याच्या बाबतीतला सर्व पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी एकमत केलं आणि या कठीण परिस्थितीमध्ये सुनीत्रा वहिनींना बारामतीहून मुंबईला यावं लागलं सर्व विधिमंडळातील कामकाज असेल किंवा गटनेते पदाची प्रक्रिया काल पूर्ण करत असताना राज्याचे मुख्यमंत्री हे प्रमुख आहेत त्यांच्याशी देखील पक्षातल्या आमच्या प्रमुख नेते मंडळींनी चर्चा केली आणि उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत निर्णय घेण्याच्या जो काही निर्णय झाला त्याबाबत देखील काल पाच वाजता सुनित्रा वैनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली मी पुन्हा सांगतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उत्तराधिकारी म्हणून सर्व श्री इथून पुढच्या काळामध्ये सुनित्रा वहिनी असतील विधिमंडळातल्या कामकाजाच्या बाबत देखील आपण जर पाहिला असेल तर गटनेत्या म्हणून सुनित्रा वहिनींच्या बाबत काल एकमत करण्यात आलं एकमतानं निर्णय झाला आणि विधिमंडळामधले जे काही निर्णय घ्यायचे असतील ते देखील सुनित्रा वहिनीनेच घ्यायचे उपमुख्यमंत्र्याची जागा ती खुर्ची उत्तराधिकारी म्हणून सुनीत्रा वैनी देण्याबाबत पक्षातल्या सर्व प्रमुखांनी निर्णय केला आणि आम्ही देखील त्याला अनुमोदन दिलं हा पहिला टप्पा पूर्ण केला आहे आता पक्ष संघटना असेल पक्षाचं विलगीकरण असेल किंवा मर्श करण्याच्या ज्या काही चर्चा सुरू आहेत या आयत्या वेळेला ऐन वेळेला का उपस्थित केल्या जात आहेत म्हणजे दादांचं मुख आपण ज्या त्याला जे म्हणतो की शेवटची क्षणी सुद्धा या चर्चा आपण का आणलेल्या आहेत अंत्यविधी झालाय आजचा पाचवा दिवस आहे अजून दहा बारा दिवसानंतरनं यावरती पक्षातले नेते मंडळी बसतील चर्चा करतील पण मी पुन्हा जबाबदारीनं सांगतो आज सकाळीच सुनीतराव वहिनींचं माझं देखील फोनवरनं संभाषण झालं आणि वहिनींना सांगितलं वहिनींनी आम्हालाही सांगितलं की आपण सगळेजण दादांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्याकरता आता सगळ्यांनी दुःख बाजूला ठेवलं पाहिजे तुम्ही कुणी खचू नका मी तुमच्यासोबत आहे आणि आम्ही सांगितलं की वहिनी आपण आत म्हणूनच आम्ही सुद्धा दादांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आता तुमच्या खांद्याला खांदा लावून या राज्यामध्ये फिरायचं आणि दादांनी जे काही पस्तीस वर्ष या महाराष्ट्राकरता झिजलेत ते स्वप्न आपल्याला दादांचं पूर्ण करायचं परंतु सुनीतराव वहिनींना आम्ही देखील सांगितलं की तुम्ही आता प्रमुख आहात अधिकारी म्हणून तुमची जबाबदारी आहे मग उद्याच्या काळामध्ये जे काही निर्णय होतील या बाबतीत तुम्ही पुढे असला पाहिजे त्यांनी सांगितलं आपले बारा पंधरा दिवस हे सगळे विधीचे संपू दे त्यानंतर पक्षातल्या सगळ्या प्रमुखांना तुम्हाला सर्व आमदारांना एकत्रितपणानं बोलून आपण पुढचे चर्चा काय असतील किंवा कशा पद्धतीनं आपल्याला पक्षाच्या बाबतीत निर्णय घ्यायचे हे आपण घेऊ त्यामुळे जे कोणी आमच्या पक्षात नसलेले मंडळी पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणारे हा ठरवण्याचा अधिकार इतर कुणालाही नाही उद्याच्या काळामध्ये सर्वस्वी अधिकार पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल पक्षाच्या जबाबदाऱ्या घेत असताना कुणाला कुठल्या भागातली विभागातली जबाबदारी दिली पाहिजे विधिमंडळाचं कामकाज करत असताना कुणाला विधिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करायचे कुणाला वेगळ्या जबाबदाऱ्या द्यायच्यात हा सर्वस्वी अधिकार हा सुनित्रा वहिनी अजितदादा पवारांचाच असेल त्यामध्ये कुठल्याही व्यक्तीनं कुठलंही स्टेटमेंट केलं तर त्याला कुठल्याही प्रकारे दुजरा देऊ नका त्याला महत्व देऊ नका मी पुन्हा सांगतो दहा बारा दिवसानंतरनं सुनित्रा वहिनी ज्या वेळेला प्रसारमाध्यमांना बोलवून त्यांची भूमिका स्पष्ट करतील तीच भूमिका जाहीर असेल किंवा ती भूमिका असेल तुम्ही ज्या मावळ भागातून निवडणूक लढवता तिथं खरं तर भाजपच तुमचा मित्रपक्ष हा विरोधात आहे आणि तुमचा आता नेता आहे तर किती तुम्हाला ह्याच सगळं म्हणजे किती खच्चीकरण झालं हे बघा शेवटी आता दादा गेल्यानंतरनं प्रत्येकाला पोरकं आज किंवा जो आधार असतो आपण काही प्लॅनिंग करून राजकारणात सुद्धा काम करत असतो जनतेला आश्वासन देत असतो परंतु ठीक आहे आज नियतीनं घाला घातला आणि त्यातून फक्त पुणे जिल्हा किंवा मावळ नाही तर महाराष्ट्राचीच हानी झालेली आहे मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी जो निर्णय घेत आहेत त्याला देखील अनुमोदन देत आहेत त्याचं त्यांना देखील समर्थन करतात किंवा त्यांच्या मागे उभ्या आहेत कालच्याच सगळ्या प्रक्रियेतनं आपण पाहिला असेल मग मी पुन्हा सांगतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मर्श करायचा का अजून काय करायचे कुणाला राष्ट्रीय अध्यक्ष करायचा हा सर्वस्वी अधिकार सुनीतराव वैनी हे सगळे विधी संपूर्ण झाल्यानंतरनं निर्णय घेतील दादांनी आमच्यासोबत विलनीकरणाच्या बाबतीतला आम्ही दर मंगळवारी बैठकीला देवगिरीला असताना सुद्धा कधी के केली नव्हती पण ठीक आहे दादांची इच्छा काय होती, का होती किंवा काय करायचं हा नंतरचा भाग आहे आज यावरती भाष्य आपण का करतो नाही त्या विषयाला आपण सारखंच दुजरा द्यायचं सा काम नाही करायला पाहिजे परंतु जाणीवपूर्वक काय मंडळी तोच विषय तेच वारंवार चर्चा करतायत आम्ही सुद्धा सांगतो ह्याच्यामध्ये सुनीत्रा वैनी आमच्या उत्तराधिकारी आहेत जो निर्णय सुनित्रा वैनी घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रमुख व्यक्तींना जबाबदार असलेल्या विधानसभेतल्या आमदारांना देखील तो निर्णय मान्य असेल एवढंच मी सांगतो चर्चा आहेत वक्तव्यानंतर मुळात राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत किंवा विलिनीकरणाबाबत ज्या चर्चा होत आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून होत आहेत तुमच्या पक्षाकडून कुठलेही नेते त्या अनुषंगानं बोलत नाहीत मग ही चर्चा कोण घडू पाहत आहे अहो आंतविधीच्या दिवशी सुद्धा आपण बघितलं असेल तर काही मंडळी म्हणत होते आता दोन्ही पक्ष मर्ज करायचे एकत्र यायचे ठीक आहे हा नंतरचा भाग आहे तुम्ही अंतविधी होऊन द्या आणि आज या चर्चा का करता काही कालावधी जाऊ द्या दहा पंधरा दिवसानंतर या चर्चा आपण करू शकत नाही पक्ष मर्ज करणं किंवा पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष करताना कायदेशीर बाबी सुद्धा तपासल्या पाहिजे आजही कोर्टामध्ये पिटिशन दाखल आहेत याबाबत कुणी चर्चा करतं का त्यामध्ये आता कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे कायदेशीर तांत्रिक ज्या ज्या अडचणी होत्या त्यातला पहिला टप्पा काल सुनीतराव वैनीना गटनेतेपदी त्यांच्याकडे जबाबदारी देऊन त्यांना गटनेता म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी एकमताने निर्णय केला आणि उपमुख्यमंत्री म्हणून दादांच्या खुर्चीवरती बसण्याचा आम्ही त्यांना त्या ठिकाणी आग्रह केला आणि ही पहिली प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्यानंतरनं पक्ष मर्च करायचा राष्ट्रीय अध्यक्ष करायचा याला दहा पंधरा दिवसाचा वेळ कालावधी जाऊ द्या ना महिनाभर जाऊ द्या आज त्याच्यावरनं काय आले का, का। विधिमंडळातल्या आमदारांना एक संघ ठेवणं ही पहिली कायदेशीर प्रक्रिया होती ती पूर्ण करायचं काम काल झालेलं आहे पहिला टप्पा पूर्ण झाला आहे नंतरच्या कालावधीत या सगळ्या घटनेला किंवा सगळ्या चर्चांना सुनीतराव ओनी स्वतः निर्णय घेतील त्या सक्षम आहेत तुमच्या त्या जरी आज खचलेल्या असल्या तरी कुणाला दाखवत नाहीयेत मी खचले म्हणून त्या स्वतः सक्षम आहेत आणि त्या महिला भगिनीचा आपण आदर केला पाहिजे त्या स्वतः हो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू मुख्यमंत्री पवारांच्या मृत्यूची उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चर्चा झाली त्यांनी जर असं काही त्यांनी इच्छा व्यक्त केली असली तर माझ्यासोबत चर्चा केली असती प्रत्येक गोष्ट सर अजित पवार माझ्यासोबत शेअर करत होते नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर दादांच्या अकाली जाण्यानंतरनं मुख्यमंत्री मोदय सुधा स्वतः त्यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर तेही आपल्याला खसल्यासारखे दिसत होते त्यांनाही ते वेदना त्या दुःख ते सहन कसं करत होते आपण सगळ्यांनी पाहिलं परंतु मी पुन्हा सांगतो राज्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणून ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना भारतीय जनता पक्ष हा एकत्रितपणाने काम करत असेल या राज्यामध्ये सरकार म्हणून जर राज्याचा कारभार पाहत असतील तर आगामी काळामध्ये या बाबतीत विधिमंडळातले काही निर्णय असतील तर त्यामध्ये मुख्यमंत्री आम्हाला देखील सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत परंतु पक्षाचे निर्णय घेताना हे सुनीत्रा वहिनीच घेतील या बाबतीत कुणी मनात शंका आणू नका कोणी स्टेटमेंट केले आमच्या पक्षातले करोत किंवा इतर पक्षातले ज्यांना आमच्या पक्षाचे सदस्य नाही आहेत आमच्या पक्षाचे त्यांनी कधी आजपर्यंत पायरी चढली नाही हो असे लोक जर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरवत असतील ते जाणीवपूर्वक राजकारण या काळात तरी कुणी करू नये जयंत पाटील म्हणतात की चार वेळा माझ्या इथे दादा आले चर्चा करून गेले जेवून गेले मी तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना मीडियाला हात जोडून विनंती करतो आज दादा नसताना जे काही संकट या राज्यावरती पवार कुटुंबीयावरती आलेले या परिस्थितीमध्ये पहिलंच त्यांना सावरू द्या बारा पंधरा दिवसानंतर महिनाभरानंतर सुद्धा पक्ष विलगीन करायचा मर्च करायचा राष्ट्रीय अध्यक्ष कोणाला करायचं याला कालावधी आहे वेळ आहे आज त्यावरती कुठल्याही प्रकारचा दुजोरा आपण देऊ नये कारण की त्यांच्या पक्षाकडनं त्यांना एवढा दावा करायचा हुतळेपणा का आलाय एवढा हुतवळेपणा आजच का ज्या वेळेला दादा हयातीत होते दादांना तुम्ही कधी कुणी कुणी चांगल्या पद्धतीनं पाहिलं कुणी का दादांना तुम्ही महाराष्ट्र सुद्धा तुम्ही पक्षाचा अध्यक्ष करू नाही पाहिले मुख्यमंत्री म्हणून आज स्वप्न तुम्ही पूर्ण करण्याकरता ना का नाही एकवटले ठीक आहे आज मला त्याच्यात जाऊ नका माझी विनंती आहे तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेत किंवा या घटनेत आज तुम्ही दुःखामध्ये हे राजकीय विषय कुणी आणू नये फक्त जी टेक्निकली कायदेशीर अडचण होती ती पहिल्या टप्प्यातली पूर्ण आहे उद्याच्या काळामध्ये नंतरनं या सगळ्या प्रक्रियेवरती पक्षातले प्रमुख नेते बसतील आणि मी पुन्हा सांगतो हे सर्वस्वी अधिकार आमच्या सुनीत्रा वहिनींना आहेत त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेतील आणि त्या निर्णयाला आम्ही त्यांचं समर्थन करू त्यांच्या मागे उभं राहू आज पुणे जिल्ह्यातले पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये कलश घेऊन जातील पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष पुणे शहराचा कलश घेऊन जातील आणि ग्रामीणचे तीन अध्यक्ष आहेत त्यामध्ये मावळ भोर राजगड आणि मुळशी या तालुक्यातल्या अध्यक्षांकडे मी हा आता इथून गेल्यावरती त्यांना सुपूर्त करणार आहे मतदारसंघामध्ये खर तर अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी एक पार्टी मटन पार्टी किंवा वाटण्यात आले सगळ्या प्रकार काही करण्यात आला काय ही सगळी संपूर्ण माहिती आता शेवटी आपण राजकारण करायचं का आपण संवेदनशील पाहून एखाद्या या घटनेकडं आपण सगळ्यांनी एक संघ होऊन काम करायचं हा सर्वस्वी अधिकार प्रत्येक व्यक्तीला दिले दिलेला आहे सुविधाने दिलेला आहे परंतु ठीक आहे कुणाला पार्ट्या करायच्यात करो आम्हाला या बाबतीत बोलण्यापेक्षा जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिली राज्याचा उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा एवढा विमानात मृत्यू होतो आणि त्याच दिवशी मित्र पक्षाकडनं भाजपच्या काही स्थानिक नेत्यांकडनं अशा पद्धतीचं हे अधिकार आहे किती योग्य आहे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय फडणवीस साहेब आहेत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत हे संवेदनशील आहेत आपण पाहिलं असेल आजच मला वाटतं स्टेटमेंट मुख्यमंत्री मोद्यांनी केलं की दादांच्या निधनामुळे मी जिल्हा परिषद पंचायत समितीला कुठल्याच प्रचाराला जाणार नाही मग खाली कार्यकर्त्यांनी सुद्धा तेवढी संवेदनशीलता दाखवली पाहिजे परंतु या असे उतावळेपणा करून काय मिळवणार आहेत ते त्यांनी त्यांचं लकला बसवचा प्रकार जिल्हा आम्ही कुठेही प्रचार करायला जाणार नाही मी व्यक्तिगत सांगतो माझ्या मावळ तालुक्यात पंधरा वीस वर्षात जी कामं होऊ शकली नाही ती अवघ्या पाच सहा वर्षात आदरणीय दादांनी करून दाखवली दादांच्या प्रती माझ्या मावळच्या जनतेच्या मनात श्रद्धा आहे प्रेम आहे आपुलकी आहे घराघरातला व्यक्ती त्या दिवशी घरात डोळ्यात पाणी आणून रडत होता काही लोकांनी तर सुद्धा पेटवली नाही एवढे संवेदनशील माझ्या मावळची जनता आहे त्यामुळे मला माझ्या मावळ तालुक्यात प्रचार करण्याची आवश्यकता नाही माझ्या मावळ तालुक्यातली जनता प्रामाणिक आहे इमानदार आहे आणि ते तुम्हाला येणाऱ्या नऊ तारखेला देखील दिसेल